राज्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचे 13 मे रोजी मतदान होणार आहे. यात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड अशा 11 मतदारसंघांचा समावेश आहे. या 11 ठिकाणी प्रामुख्याने महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना होणार आहे. महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे नेते राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी प्रचाराचा धुरळा उडवला. तर चंद्रकांत खैरे, संदीपान भुमरे, पंकजा मुंडे, अमोल कोल्हे, सुजय विखे पाटील, निलेश लंके, मुरलीधर मोहोळ आदी दिग्गजांचे भवितव्य सोमवारी ईव्हीएममध्ये बंद होणार आहे. एप्रिल 2024मध्ये व्यावसायिक पूर्वपरीक्षेकरता पर्यवेक्षक राहिलेल्या शिक्षक, शासकीय कर्मचारी यांना पोस्टल बॅलेटपासून वंचित ठेवू नये अशी मागणी शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख संजय घाडीगावकर यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे. पर्यवेक्षक म्हणून कर्तव्य बजावल्यामुळे शिक्षक व शासकीय कर्मचारी यांना पोस्टल बॅलेटकरता फॉर्म भरून देता आले नाहीत, तसेच निवडणूक प्रक्रियेचे ट्रेनिंगही त्यांना घेता आले नाही, म्हणून अशा शिक्षकांना आणि शासकीय कर्मचाऱ्यांना नोटीस बजावण्यात आली होती. या नोटीसला कर्मचाऱ्यांनी लेखी उत्तर दिल्यानंतर आपणास वस्तुस्थिती अवगत झालेली असतानाही असे शिक्षक आणि शासकीय कर्मचारी यांना पोस्टल वोटिंगपासून वंचित ठेवण्यात येत आहे. ही बाब योग्य नसून यावर योग्य निर्णय देण्यासाठी निवडणूक आयोगाने लवकर पावले उचलावीत असे संजय घाडीगावकर यांनी निवडणूक आयोगाला सांगितले आहे.
अशी संख्या जास्त असेल आणि ह्या मतदारांना लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी होण्यापासून रोखणं म्हणजे देखील लोकशाहीचा खूनच आहे आणि आयोगाने असे अनेक खून या निवडणुकीमध्ये केलेले आहेत, पण हे पाप तुम्ही करू नका एवढीच विनंती करतो. आणि या
राज्याच्या विविध भागात एका बाजूला उष्णतेच्या लाटा तर दुसऱ्या बाजूला अवकाळी पाऊस कोसळत आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील आठवडाभर म्हणजे 18 तारखेपर्यंत राज्यात अवकाळी पाऊस पडणार असून मुंबई उपनगरांसह कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा 7 जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक पावसाचीही शक्यता आहे.
येत्या 20 मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे याबद्दल जागृती करण्यासाठी ठाण्यात मिनी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या मिनी मॅरेथॉनला ठाणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून ठाणे महापालिका, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन आणि ठाणे सिटीजन्स फाउंडेशन यांनी संयुक्तपणे या उपक्रमाचे आयोजन केले होते. 12वीचा निकाल मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात जाहीर होणार आहे, तर 10वीचा निकाल मे महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात जाहीर करण्याचा प्रयत्न आहे. मात्र अद्याप कोणत्याही तारखा निश्चित झालेल्या नाहीत असे शिक्षण मंडळाकडून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. तसेच सोशल मीडियावरून फिरणाऱ्या कोणत्याही माहितीवर पालक, विद्यार्थी आणि शाळांनी विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी केले आहे.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.